नमस्कार. आज आपण एका अशा संस्थेवर जरा खोलवर जाऊन बोलणार आहोत जी आपल्या शिक्षण व्यवस्थेत संस्कृतीचे धागे विणण्याचं खूप महत्त्वाचं काम करते.
हो.
सांस्कृतिक स्रोत आणि प्रशिक्षण केंद्र म्हणजेच CCRT.
बरोबर.
आपल्याकडे या संस्थेशी संबंधित बरीच माहिती आहे आणि आजच्या या चर्चेतून CCRT नेमकं काय करतं, तिची स्थापना का झाली असावी आणि शिक्षण व संस्कृती यांना जोडण्यात तिची भूमिका काय आहे हे आपण सविस्तरपणे उलगडून पाहूया.
हो, नक्कीच. CCRT ही म्हणजे केवळ सांस्कृतिक मंत्रालयाची एक शाखा नाहीये. ती शिक्षण आणि संस्कृती या दोन मोठ्या क्षेत्रांमध्ये एक पूल बांधणारी खरंतर अत्यंत महत्वाची धोरणात्मक संस्था आहे. तिचं काम खूप खोलवर आणि देशभर पसरलेलं आहे.
सुरुवात करूया अगदी मुळापासून. CCRTची स्थापना मे 1979मध्ये झाली.
हो.
श्रीमती कमलादेवी चट्टोपाध्याय आणि डॉक्टर कपिला वात्स्यायन यांसारख्या दूरदृष्टीच्या व्यक्तींचा यात मोठा वाटा होता. या नावांवरूनच संस्थेच्या कामाची उंची खरं तर लक्षात येते.
हो, अगदी. आणि एक गोष्ट इथे मला वाटतं स्पष्ट करायला हवी, CCRT ही सांस्कृतिक मंत्रालयाच्या अखत्यारीत येणारी एक स्वायत्त संस्था आहे. अनेकदा काय होतं, स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा इतर ठिकाणी गोंधळ होतो की ती शिक्षण मंत्रालयाचा भाग आहे, पण तसं नाहीये.
अच्छा, हा महत्वाचा फरक आहे.
हो, स्वायत्त असल्यामुळे CCRTला आपल्या कार्यक्रमांमध्ये आणि धोरणांमध्ये बरीच लवचिकता मिळते. त्यामुळे ती नवनवीन कल्पना राबवू शकते आणि गरजेनुसार बदल पण करू शकते. तिचे मुख्यालय नवी दिल्लीत आहे, द्वारकामध्ये.
आणि या संस्थेच्या कामाचा जो गाभा आहे तो म्हणजे समग्र शिक्षण, HolisticEducation.
बरोबर.
म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर मुलांचा भावनिक, कलात्मक आणि वैचारिक विकास साधणं. हा दृष्टिकोन पारंपरिक शिक्षण पद्धतीपेक्षा खूप वेगळा आहे, नाही का?
अगदी. CCRTचं मानणं आहे की संस्कृतीच्या माध्यमातून जर शिक्षण दिलं तर मुलांमध्ये स्पष्ट विचार करण्याची क्षमता वाढते, नवनिर्मितीची आवड.
क्रिएटिव्हिटी.
हो, क्रिएटिव्हिटी, स्वतंत्रपणे विचार करण्याची सवय लागते, इतरांबद्दल सहिष्णुता, सहानुभूती हे गुण वाढतात. आणि इथे संस्कृती म्हणजे केवळ नाच, गाणं किंवा चित्रकला एवढंच नाही हं.
नाही, बरोबर.
CCRT संस्कृतीला विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, शेती अशा जीवनाच्या सगळ्या अंगांशी जोडण्याचा प्रयत्न करते. हा एक खूप व्यापक आणि आधुनिक दृष्टिकोन आहे असं मला वाटतं.
याचा अर्थ असा होतो का की CCRT शिक्षण आणि सांस्कृतिक धोरणांमध्ये एक महत्वाचा दुवा म्हणून काम करते?
निश्चितच, कारण ती थेट शालेय शिक्षणाशी जोडलेली आहे. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवर शिक्षण आणि संस्कृती यांच्यात समन्वय साधण्यात तिची भूमिका खरंच खूप मोलाची ठरते. यामुळे काय होतं की सांस्कृतिक शिक्षणाला केवळ एक छंद म्हणून न पाहता ते मुख्य शिक्षण प्रवाहाचा भाग बनण्यास मदत होते.
हे काम फक्त दिल्लीतून चालत नाहीये, तो उघड आहे. देशभर पोहोचण्यासाठी CCRTची क्षेत्रीय केंद्र आहेत. त्याबद्दल काय सांगाल? ती कशी कामं करतात?
हो, त्यांची चार मुख्य क्षेत्रीय केंद्र आहेत.
पश्चिम भारतासाठी आहे उदयपूर राजस्थानमध्ये, दक्षिण भारतासाठी हैदराबाद तेलंगणामध्ये, ईशान्य भारतासाठी गुवाहाटी आसाममध्ये आणि मध्य भारतासाठी दमोह मध्य प्रदेशात.
उदयपूर. अच्छा.
या केंद्रांचा मुख्य उद्देश हा आहे की त्या त्या भागातील स्थानिक, प्रादेशिक आणि विशेषतः आदिवासी कला संस्कृतीला प्रोत्साहन देणं आणि तिथल्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहाशी जोडणं.
उदयपूर, गुवाहाटी, दमोह ही ठिकाणं निवडणं पण महत्त्वाचं वाटतंय. म्हणजे केवळ मोठ्या शहरातील ज्या प्रस्थापित कला आहेत त्यावरच नाही, तर स्थानिक आणि आदिवासी परंपरांवरही भर दिला जातोय.
अगदी बरोबर. या केंद्रांमुळे सांस्कृतिक शिक्षणाचं एक प्रकारे विकेंद्रीकरण होतं. CCRT जाणीवपूर्वक आदिवासी बहुल भागांमध्ये किंवा जिथे पारंपरिक कला आहेत तिथे पोचण्याचा प्रयत्न करते आणि तिथल्या स्थानिक कलाकारांना, तज्ज्ञांना त्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये सहभागी करून घेतलं जातं. यातून खऱ्या अर्थाने भारताची जी सांस्कृतिक विविधता आहे ती जपली जाते आणि ती पुढच्या पिढीपर्यंत पोचते.
म्हणूनच कदाचित CCRTचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे शिक्षकांसाठीचं प्रशिक्षण कार्यक्रम आहेत, नाही का? याबद्दल जरा सविस्तर सांगाल? याचा नेमका उद्देश काय असतो?
हो, या प्रशिक्षणाचा मुख्य हेतू खरं तर दुहेरी आहे. एक म्हणजे शिक्षकांना त्यांच्या नेहमीच्या अभ्यासक्रमात, म्हणजे रोजच्या शिकवण्यामध्ये सांस्कृतिक घटक कसे समाविष्ट करायचे याचं मार्गदर्शन करणं.
ठीक आहे.
आणि दुसरा, मुलांमध्ये जे सुप्त कलागुण असतात, म्हणजे हिडन टॅलेंट, ते ओळखून त्यांना व्यक्त व्हायला प्रोत्साहन कसं द्यायचं हे शिकवणं.
म्हणजे हे फक्त माहिती देणं नाहीये, तर शिक्षकांना एक नवीन दृष्टिकोन देण्याचा प्रयत्न आहे.
अगदी. यात फक्त शाळेत शिकवणारे शिक्षकच नाही, तर शिक्षकांना प्रशिक्षण देणारे जे असतात, म्हणजे टीचर एज्युकेटर्स, शिक्षण प्रशासक आणि काही वेळा विद्यार्थीसुद्धा सहभागी होतात.
अच्छा.
भारतीय कला आणि संस्कृतीमागचं सौंदर्य आणि तत्वज्ञान समजावून घेणं आणि रोजच्या शिकवण्यात त्याचा वापर करण्यासाठी नवनवीन पद्धती, मेथडॉलॉजीज विकसित करणं हे या प्रशिक्षणाचं उद्दिष्ट आहे.
आणि यात विशेष गरजा असणाऱ्या मुलांचाही विचार केला जातो का?
हो. महत्वाचं म्हणजे विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी, म्हणजे दिव्यांग मुलांसाठी सुद्धा खास प्रशिक्षण आयोजित केलं जातं आणि सरकारी व अनुदानित शाळांच्या शिक्षकांसाठी हे सगळे कार्यक्रम विनामूल्य असतात.
अरे वा! त्यामुळे ते अधिकाधिक शिक्षकांपर्यंत पोहोचू शकतात.
बरोबर.
मग यात कोणकोणत्या प्रकारचे अभ्यासक्रम किंवा कार्यशाळा असतात? काही उदाहरणं देता येतील?
हो, अनेक प्रकारचे कार्यक्रम आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आणि व्यापक असतो तो ओरिएंटेशन कोर्स. हा साधारण 3 आठवड्यांचा असतो.
ओके.
यात भारताच्या विविध कला प्रकारांची आणि सांस्कृतिक पैलूंची ओळख करून दिली जाते. जे शिक्षक आधी CCRTमधून प्रशिक्षण घेऊन गेले आहेत त्यांच्यासाठी रिफ्रेशर कोर्स असतात, ज्यात थोडी अधिक सखोल माहिती दिली जाते.
अच्छा.
पण मला वाटतं सर्वात रंजक आहेत त्या विषय आधारित कार्यशाळा.
थीमॅटिक वर्कशॉप्स.
जसे की?
उदाहरणार्थ, शिक्षणात बाहुल्यांचा वापर कसा करावा, म्हणजे role of puppetry in education.
हो, इंटरेस्टिंग.
यातून शिक्षक मुलांना गोष्टी सांगायला, अवघड विषय सोपे करून सांगायला शिकतात किंवा वारसा जतन करण्यात शाळांची भूमिका काय असू शकते. अशा कार्यशाळांमुळे शिक्षकांना प्रत्यक्ष वर्गात संस्कृती कशी आणायची याच्या अनेक कल्पना मिळतात.
आणि सध्या जी खूप चर्चा आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 म्हणजे NEP 2020, त्याच्या संदर्भात CCRTची भूमिका काय आहे? कारण NEP 2020 अनुभवात्मक आणि आंतरविद्याशाखीय शिक्षणावर खूप भर देतं.
अगदी योग्य मुद्दा आहे हा. CCRT खरं तर NEP 2020च्या अंमलबजावणीत खूप महत्वाची भूमिका बजावत आहे.
कसं काय?
त्यांचे बहुतेक प्रशिक्षण कार्यक्रम, विशेषतः जो ओरिएंटेशन कोर्स आहे, तो आता NEP 2020च्या तत्वांनुसार बदलण्यात आलाय. NEPमुळे कला आणि संस्कृती शिक्षणाला एक नवी ओळख मिळाली आहे, बरोबर? आणि CCRT ते प्रत्यक्षात आणायला मदत करत आहे.
हो.
इतकंच नाही, CCRT भारतीय भाषा आणि साहित्यावरही विशेष भर देत आहे, जे NEP 2020च्या बहुभाषिकतेचा, मल्टीलिंग्वलिझमच्या धोरणाशी सुसंगत आहे.
म्हणजे सगळा फोकस आता त्या दिशेने आहे.
हो. या सगळ्याचा परिणाम म्हणजे शिक्षक संस्कृतीला केवळ एक वेगळा विषय न मानता शिकण्याच्या संपूर्ण प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग म्हणून पाहू लागतात. अर्थात हे प्रशिक्षण किती प्रभावीपणे वर्गापर्यंत पोचतं हा एक अभ्यासाचा विषय आहे, पण दिशा निश्चितच योग्य आहे.
प्रशिक्षण कार्यक्रमांव्यतिरिक्त CCRT कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी शिष्यवृत्ती आणि फेलोशिप योजना पण राबवते. म्हणजे ही एक प्रकारे कलाकारांसाठीची सपोर्ट सिस्टीम म्हणता येईल का?
हो, नक्कीच म्हणता येईल. CCRTने वेगवेगळ्या वयोगटांसाठी आणि गरजेनुसार योजना तयार केल्या आहेत. याला आपण एक प्रतिभा विकास साखळी म्हणजे टॅलेंट पाईपलाईन असंही म्हणू शकतो.
टॅलेंट पाईपलाईन, अच्छा.
याची सुरुवात होते लहान मुलांपासून. पहिली योजना आहे सांस्कृतिक प्रतिभा शोध शिष्यवृत्ती योजना.
CCTS.
CCTS ही 10 ते 14 वयोगटातील मुलांसाठी आहे. जी मुलं पारंपरिक कलाप्रकारांमध्ये, विशेषतः ज्या कला लोप पावण्याचा धोका आहे, म्हणजे रेअर आर्ट फॉर्म्स, त्यात हुशार आहेत, त्यांना पुढे शिकण्यासाठी यातून मदत मिळते.
म्हणजे अगदी लहान वयातच प्रतिभा ओळखून तिला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न.
हो, दरवर्षी जवळपास 650 मुलांनाही शिष्यवृत्ती दिली जाते आणि यात आदिवासी मुलं, पारंपरिक कलाकारांची मुलं, दिव्यांग मुलं यांच्यासाठी विशेष जागा राखीव असतात.
हे खूप चांगले आहे. आणि मग पुढच्या टप्प्यावर काय?
पुढचा टप्पा आहे युवा कलाकारांसाठी शिष्यवृत्ती योजना, SPY.
SPY.
ही 18 ते 25 वयोगटातील तरुण कलाकारांसाठी आहे.
ज्यांना भारतीय शास्त्रीय संगीत, नृत्य, नाट्य किंवा लोककला यांमध्ये प्रगत प्रशिक्षण म्हणजे ॲडव्हान्स ट्रेनिंग घ्यायचं आहे, त्यांना 2 वर्षांसाठी दरमहा आर्थिक मदत दिली जाते. यासाठी अट एवढीच की अर्जदाराने किमान 5 वर्षांचं त्या कलेतलं प्रशिक्षण घेतलेलं असावं लागतं. म्हणजे ही नवशिख्यांसाठी नाहीये.
आणि तिसरी योजना तुम्ही म्हणालात ती संशोधनासाठी आहे.
हो, ती आहे फेलोशिप योजना, ज्युनियर आणि सिनियर फेलोशिप्स. ही 25 वर्षांवरील कलाकारांसाठी आणि अभ्यासकांसाठी आहे, ज्यांना सांस्कृतिक क्षेत्रात सखोल अभ्यास किंवा संशोधन करायचं आहे, त्यांच्यासाठी ही योजना आहे. यात ज्युनियर म्हणजे 25 ते 40 वयोगटासाठी आणि सिनियर म्हणजे 40 वर्षांवरील अशा दोन श्रेणी आहेत. यातून दरवर्षी सुमारे 200 ज्युनियर आणि 200 सिनियर फेलो निवडले जातात. त्यांना संशोधन प्रकल्पांसाठी फेलोशिप दिली जाते. सांस्कृतिक अभ्यासातील नवीन विषय किंवा पारंपरिक कलांचं व्यवस्थापन यांसारख्या क्षेत्रातील संशोधनाला यामुळे चालना मिळते.
म्हणजे बघा, CTSमधून प्रतिभा शोधायची, SAAमधून तिला पैलू पाडायचे आणि फेलोशिपमधून त्या ज्ञानावर आधारित संशोधन करायला प्रोत्साहन द्यायचं. ही एक संपूर्ण साखळीच झाली की.
अगदी बरोबर. यातून केवळ कलाकारांना वैयक्तिक मदत मिळत नाही, तर एकंदरीत भारतीय कलांचं जतन, प्रशिक्षण आणि त्यावरील अभ्यास या सगळ्यासाठी एक मजबूत पाया तयार होतो.
हे काम खरंच खूप व्यापक आहे. मला वाटतं CCRT फक्त प्रशिक्षण आणि शिष्यवृत्तीच देत नाही, तर काही महत्त्वाच्या राष्ट्रीय उपक्रमांमध्ये नोडल एजन्सी म्हणूनही काम करते असं दिसतंय.
होय.
यातल्या काही महत्त्वाच्या प्रकल्पांबद्दल सांगू शकाल?
होय, सध्या चालू असलेल्या काही मोठ्या प्रकल्पांमध्ये CCRTची भूमिका खरंच महत्वाची आहे. एक उदाहरण म्हणजे डिजिटल डिस्ट्रिक्ट रिपॉझिटरी प्रकल्प, DDR.
DDR, okay. हा कशाबद्दल आहे?
हा आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत सुरू करण्यात आला होता. याचा उद्देश काय आहे की प्रत्येक जिल्ह्याचा स्वातंत्र्य लढ्यातला सहभाग काय होता, तिथला स्थानिक सांस्कृतिक वारसा काय आहे, तिथला जिवंत परंपरा म्हणजे लिव्हिंग ट्रेडिशन्स कोणत्या आहेत, या सगळ्याचं डिजिटल स्वरूपात दस्तऐवजीकरण, डॉक्युमेंटेशन करणं. CCRT यासाठी कार्यशाळा आयोजित करून माहिती गोळा करते आणि लोकांना यात सहभागी व्हायला प्रोत्साहन देते. हे एका अर्थाने इतिहासाचं आणि संस्कृतीचं स्थानिक पातळीवर पुनरुज्जीवन आहे.
इंटरेस्टिंग. आणखी एक महत्त्वाचा उपक्रम तुम्ही सांगितला होता, तो म्हणजे सांस्कृतिक वारसा व्यवस्थापन.
हो, National Institute of Culture and Heritage Management, NICHM. CCRT याची नोडल एजन्सी आहे.
याचं काय काम आहे?
आजच्या जगात सांस्कृतिक वारसा जपताना अनेक आव्हानं आहेत. निधीची कमतरता असते, व्यावसायिक दृष्टिकोनाचा अभाव असतो. त्यामुळे हा वारसा जपण्यासाठी आणि त्याचं योग्य व्यवस्थापन करण्यासाठी प्रशिक्षित व्यावसायिक म्हणजे प्रोफेशनल हेरिटेज मॅनेजर्स तयार करणं खूप गरजेचं आहे.
हो, खरंय. CCRT या अंतर्गत कला व्यवस्थापनाची मूलभूत तत्वे यावर एक छोटा अभ्यासक्रम चालवते.
म्हणजे संस्कृतीचं जतन आणि व्यावसायिक कौशल्य यांचा मेळ घालण्याचा हा प्रयत्न आहे.
हे खरंच खूप महत्वाचे आहे आजच्या काळात.
हो, याशिवाय CCRT Cultural Heritage Young Leadership Programme CHYLP द्वारे तरुणांमध्ये नेतृत्व गुण विकसित करते.
हा काय प्रोग्राम आहे?
या तरुणांना भारतीय संस्कृती आणि वारशाबद्दल जागरूक करून त्यांच्यात लीडरशिप स्किल्स डेव्हलप केले जातात. विशेषतः वंचित मुलांवर लक्ष केंद्रित केलं जातं. त्यांच्याशी स्थानिक भाषांमध्ये संवाद साधला जातो. आणि एक भारत श्रेष्ठ भारत EBSB अंतर्गत तर आपल्याला माहीतच आहे, वेगवेगळ्या राज्यांमध्ये सांस्कृतिक देवाणघेवाण कार्यक्रम आयोजित करून राष्ट्रीय एकात्मता वाढवायला मदत करते.
बरोबर.
आता प्रशिक्षणासोबतच CCRT मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्य आणि संसाधनही तयार करते असं ऐकलंय. याबद्दल काय सांगाल?
हो, हे CCRTच्या कामाचे खूप महत्वाचं अंग आहे. ते पुस्तकं प्रकाशित करतात, वेगवेगळ्या विषयांवर आधारित कल्चरल किट्स आहेत त्यांचे.
कल्चरल किट्स म्हणजे समजा एखाद्या विशिष्ट कलेवर किंवा परंपरेवर आधारित माहिती, चित्र, कदाचित काही साधं साहित्य असं एकत्र करून एक पॅकेज तयार केलेलं असतं, जे शिक्षकांना वर्गात वापरायला सोपं जातं.
म्हणजे काय नक्की?
त्यांचं परंपरा नावाचं एक द्वैवार्षिक नियतकालिक पण आहे, माहितीपत्रकं आहेत. हे सगळं साहित्य शिक्षक आणि विद्यार्थ्यांना भारताचा वारसा समजून घ्यायला आणि संस्कृतीला शिक्षणाशी कसं जोडायचं याच्या कल्पना देतं.
आणि आजच्या डिजिटल युगात दृश्याव्य माध्यमांचा वापर किती होतो? ऑडिओ, व्हिडिओ वगैरे?
खूप मोठ्या प्रमाणावर. CCRT audio video cassettes पूर्वी करायचे, आता CDs, films तयार करतात. त्यांच्याकडे एक मोठं डिजिटल आर्काईव्ह आहे.
अच्छा. त्यांच्या डिजिटल किटमध्ये तुम्हाला पारंपरिक खेळणी, बाहुल्यांच्या कलेवरचे माहितीपट, डॉक्युमेंटरीज मिळतील. जसं की पावकथाकली नावाचा एक माहितीपट आहे किंवा राष्ट्रीय गाण्यांचे रेकॉर्डिंग्ज, असं बरंच काही मिळेल.
वा.
इतकंच नाही तर राजस्थानच्या मंगनियार लोककला गायकांसारख्या दुर्मिळ लोककला प्रकारांचं दस्तऐवजीकरण आणि व्हिडिओ शूटिंगही CCRTने केलं आहे. या डिजिटल साधनांमुळे हा वारसा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, विशेषतः तरुण पिढीपर्यंत पोहोचवणं सोपं होतं.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की CCRTची भूमिका किती बहुआयामी आहे. म्हणजे केवळ शिक्षकांना प्रशिक्षण देणं इतकंच नाही, तर राष्ट्रीय शिक्षण धोरणासारख्या मोठ्या धोरणांमध्ये समन्वय साधणं, कलाकारांसाठी सुरुवातीपासून ते संशोधनापर्यंत एक पूर्ण साखळी संधी निर्माण करणं, राष्ट्रीय प्रकल्पांचं नेतृत्व करणं आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यांसाठी दर्जेदार साधन सामग्री तयार करणं, या सगळ्या आघाड्यांवर CCRT सक्रिय आहे.
नाही, अजिबात नाही. अगदी. आणि या सगळ्यामध्ये एकच ध्येय आहे, भारताच्या अफाट सांस्कृतिक विविधतेला शिक्षण प्रणालीशी जोडून एक अशी पिढी घडवणं जी केवळ ज्ञानी नाही तर संवेदनशील असेल, सर्जनशील असेल आणि आपल्या मुळांशी जोडलेली असेल.
बरोबर.
व्यापक दृष्टीने पाहिलं तर CCRT हे शिक्षण आणि संस्कृती यांच्यामधला एक अत्यंत महत्त्वाचा पूल आहे, जो भारताचा भूतकाळ आणि भविष्यकाळ यांना जोडतो.
निश्चितच. जाता जाता एक विचार मनात येतोय.
CCRT इतकी साधनसामग्री निर्माण करते, इतके उपक्रम राबवते, मग सामान्य नागरिक म्हणून किंवा स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या संस्था म्हणून आपण या संसाधनांचा वापर आपल्या परिसरात सांस्कृतिक समज वाढवण्यासाठी किंवा वारसा जपण्यासाठी आणखी प्रभावीपणे कसा करू शकतो?
हो, हा खूप चांगला प्रश्न आहे.
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.